नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बहुतांश शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती घेऊन आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आलेलो आहे. तसेच मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देखील वितरित होणार आहे का याच्या संदर्भातली सुद्धा महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने 2023 पासून राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लागू केली. मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. आता चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या चौथ्या हप्त्याच्या वितरणासाठी राज्याचे मुख्यमंत्री तसेच राज्याचे दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये 1800 कोटीपेक्षा जास्त रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही जी रक्कम आहे ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आता ही मंजूर केलेली रक्कम लवकरच विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती येईल. तुम्हाला तर माहित आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी विभागीय कृषी आयुक्तांचे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नवीन अकाउंट ओपन करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, त्याच कृषी आयुक्तांच्या अकाउंटवरती ही रक्कम वितरित केली जाईल आणि ही रक्कम कृषी आयुक्तांच्या अकाउंटवरती वितरित केल्यानंतर कृषी आयुक्तांच्या अकाउंटवरून थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम वितरित केली जाईल. प्रति शेतकरी 2000 रुपये अशा पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित केला जाईल. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न, हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नक्की किती तारखेला वितरित केला जाणार आहे? तर मित्रांनो, याच्याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागू केली जाणार आहे आणि या आचारसंहितेच्या पूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मात्र आतापर्यंत देखील याच्याबद्दलची फिक्स तारीख घोषित करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस फिक्स तारीख ठरवण्यात येईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच अपडेट पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. आता मित्रांनो, सोशल मीडियावरती अशा अफवा पसरवल्या जात आहेत, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासोबत पाचवा हप्ता सुद्धा म्हणजेच दोन्ही हप्त्याचे एकत्रित वितरण केले जाणार आहे.
कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तिसरा आणि चौथा हप्ता एकत्रित वितरित करण्यात आलेला होता. सोशल मीडियावरती असं सांगण्यात येत आहे, अशा अफवा पसरवल्या जात आहेत, चौथा आणि पाचवा हप्ता सुद्धा एकत्रित वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, असा अपडेट देण्यासाठी सर्वात पहिलं शासनाला पाचव्या हप्त्यासाठी सुद्धा निधी मंजूर करावा लागेल. आता सध्या चौथ्या हप्त्यासाठीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पाचव्या हप्त्याचा जर निधी मंजूर केला आणि त्याच्या संदर्भातलं काही अपडेट आलं तर लवकरच आपल्या चॅनलवरती माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.